नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजची तारीख आहे अठरा जुलै. नेहमीप्रमाणे आज आपण वेळेत निघालो आणि स्टेशनला अथांग वेट करावा लागला राईडसाठी आणि नंतर आपल्याला back to back intercity भेटल्यात. तर व्लॉगमध्ये बघा की कशा प्रकारच्या इंटरसिटी होत्या, कुठल्या होत्या आणि किती राईड आपल्याला भेटला आणि की वेळ किती भेटला. तर व्लॉगमध्ये बघा नक्की. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले चार वाजून चव्वेचाळीस मिनटं आणि आपण लवकर उठलो होतो आज, त्यामुळे लवकर आवरलं. आपण आहे घराच्या इथं आणि आता इथनं डिव्हाइस ऑन करून घेऊ आणि बघूया आपली सुरुवात कोण करते. उबेरकडनं भेटली राईड आपल्याला, पहिले दहा पंधरा मिनटं गेले पण पाच वाजून आठ मिनटं झालेत आणि पुणे स्टेशनची राईड भेटली आहे. One point two kilometre customer लांब आहे. तर बघूया आता मॉर्निंगला टाइम किती लागतोय आणि फेअर किती. एकशे नव्याण्णव का एकशे अठ्ठ्याण्णव फेअर दाखवलं होतं, म्हणजे एकशे ऐंशी वगैरे आपल्याला भेटेल. तर ठीक आहे, बघूया आता वेळ किती लागतोय आणि कोणत्या रूटमधनं नेते आपल्याला. आपण आलोय कस्टमर स्टेशनला, इथं कस्टमरला सोडलंय. कस्टमरचं बिल झालं होतं दोनशे एकोणचाळीस, एकशे नव्वद रुपये आपल्याला दिलेत आणि सोळा ते वीस कॅब आहे तिथं आता. तर ठीक आहे, बघूया थोडंसं बाहेर जाऊ कारण आतमध्ये तर जागा नाही, आर टी वाले थांबतात येत. माझ्या पुढे दोन गाड्यांना पकडले, टू व्हीलर होते. आणि इथं येताना पिंपळे सौदागरला एक पोलीसची अर्टिगा, एक टू व्हीलर आणि एक ब्रिजा होती वाटतं. तर ब्रिजावाल्याला त्यांनी अडवलं होतं, चेकिंग चालू होती, सगळी गाडी मागून डिक्की वगैरे सीट वगैरे खोलली होती त्याच्या रोडला. जवळपास पाच ते सहा पोलीस होते आणि कसली चेकिंग चालू होती काय माहिती, ब्लॅक फिल्मिंग होती टोटल ब्रिजाची, त्याच्यामुळं असेल बहुतेक. तर ठीक आहे, इथं आपण आता वेट करू आणि बघूया आपला नंबर यायला किती वेळ लागतोय. सकाळचे वाजलेत पाच वाजून अडतीस मिनिटं. तर बघू आता नेक्स्ट राईड भेटायला किती वेळ लागतोय. दोन राईडच्या मध्ये गॅप नाही पाहिजे. आता मग जवळपास आहे ना दहा बारा मिनिटं झाले मला गॅप आहे, अजून राईड नाही भेटलेली. एक आलती खराडीची, पण ती एक्सेप्ट करेपर्यंत रॅपिडोकडनं होती, ती गेली निघून. तिकडनं परत रिटर्नची भेटत नाही एवढं सकाळी, त्यामुळं मग थोडा विचार करत असतो. तर रिटर्नची असं म्हणजे राईड झाल्यानंतर लगेच राईड भेटली का टा असं कंटिन्यू काम होतं. पण आता येऊन थांबायचं दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस मिनटं नंतर राईड भेटणार, मग तो मधला जो वेस्टेज आहे तो टाईम कंझ्युम होऊन जातो. तर पाच वाजून त्रेपन्न मिनटं झालेत, पाच वाजून अडतीस मिनिटाला आलो होतो आपण, पंधरा मिनटं जवळपास होता तिथं आता. तर ठीक आहे, पडायला पाहिजे होती राईड. सोळा ते काहीतरी कॅब होत्या बावीस, तर सहा ते दहा झाल्यात. ठीक आहे, ते कमी होते पण त्याला पण वेळ जातोय, पटपट नाही होते ते. ते रेल्वे नसतील बहुतेक टायमिंगला, त्यामुळं पण असं होतं. रेल्वेच्या टायमिंगनुसार मॅच करून आपल्याला पुढं काम करायला लागतं. तर ठीक आहे, प्रयत्न करू कालच्यासारखं काम करण्यासाठी. एक तर पहिली राईड तर आपण केली आहे, आता इथनं बघू पुढं कुठं जातोय. एक राईड आली होती छोटी यशवंतनगरची. यशवंतनगर मला काय कळलं नाही, पस्तीस किलोमीटर दाखवलं, बाय मिस्टेक क्लिक झाली, पण मी एक्सेप्ट नाही केली, कॅन्सल केली घेतलेली. ठीक आहे, रेटिंग खराब होईल पण ते आपल्याला माहिती नाही एरिया, डायरेक्ट एवढा लांब जायचे आणि तीनशे सत्तरच फेर होता थर्टी सिक्स किलोमीटरचा. सो राईड मी कॅन्सल केली. छोटी राईड बघूया कुठे एखादी पडते का आपली व्यवस्थित. जवळपास एक तास आपण वेट केलाय, एक तास झाला मला इथं आपण सहा वाजून चाळीस मिनिटं झालेत, पाच वाजून अडतीस मिनिटाला आपण आलो होतो स्टेशनला. तर एक दोन राईड पडल्या पण त्या पण रेट असे दहा रुपये म्हणजे किलोमीटर जास्त होतं, त्यामुळं तिकडनं रिटर्न भेटणार नव्हत्या म्हणून आपण कॅन्सल एक्सेप्ट केले. दोनच राईड पडल्या होत्या, तळेगावच्याच पडल्या होत्या. एकोणचाळीस पॉईंट आठ किलोमीटरचे चाळीस रुपये, थर्टी सिक्स किलोमीटरचे तीनशे साठ रुपये. आणि आत्ता ही पण तळेगावचीच पडली आहे थोडीशी पुढं, फोर्टी सेवन किलोमीटर आहे पण पण ही इंटरसिटी म्हणून आली. चा सातशे पन्नास मला काहीतरी अमाऊंट दाखवले, सातशे पन्नास. आपण कस्टमरला सांगितलं की टोलचे पैसे एक्स्ट्रा द्यावे लागतील फोर्टी सेवन, आधी कॉलवर कन्फर्म करून घेतले, परत मग इश्यू नको, कारण मागच्या वेळेस पण सेम झालं होतं. तर बघूया आता या राईडला आपल्याला वेळ किती लागतोय आणि आजचा दिवस जरा वेगळा जाणार आहे, कारण सुरुवात अशी झाली एक तासाच्या गॅप नंतर. तर बघूया ही राईड कंप्लीट करायला आपल्याला वेळ किती लागतो. आपल्याला ही जी राईड भेटली होती या राईडसाठी आपण स्टेशनला भरपूर वेट केला, जवळपास चाळीस मिनिटं मी वेट केला असेल. मी कधी एवढा वेट करत नाही, पण मला सातशे असं काहीतरी फेर दाखवलं होतं, सातशे वीस का चोवीस असं काहीतरी. तर कस्टमर येतो येतो बोलत होतो, कारण लोकेशन पण तिथलं दाखवत होतं मला. मी चार वेळा फोन केले कस्टमरला, येतोच बोलले मला. सो मी थांबलो कारण मोठी अमाऊंट होती, तळेगावच्या तिकडे होतं टोल, मी आधीच सांगितलं होतं एक्स्ट्रा लागतील म्हणून फोर्टी सेवन रुपीज. तर जवळपास एकोणसाठ मिनिटं लागले, पण ही राईड आपण चाळीस मिनिटं चाळीस पंचेचाळीस मिनिटं आपण होल्ड केली वेट टाइम. तर तिथं मला वेट टाइमचं पण ऑप्शन येत नव्हतं, पण इथं आल्यानंतर कस्टमरचं बिल बघितलं, टोल वगैरे पकडून नऊशे तेहतीस रुपये आणि आपल्याला दिलेत आठशे सतरा रुपये. तर त्याच्यामध्ये मी बघितलं की एकशे एक रुपये आपल्याला वेट टाइम चार्जेस दिलेले आहे उबेरने फर्स्ट टाइम. म्हणजे आपण जेवढा वेळ थांबलो त्याचे वन पॉईंट असं काहीतरी एक रुपये वन एक रुपया सहा पैसे का साठ पैसे असं काहीतरी मिनिटाचा भेटतो. तर एकशे एक रुपये आपल्याला वेट टाइम भेटलाय आणि आपला अर्निंग झाले एक हजार सात रुपये का सतरा रुपये काहीतरी झाले. आणि इथनं आपल्याला एक आणखीन एक राईड पडली कोरेगाव पार्कची, पण याचं फेर कमी आहे पाचशे ऐंशी रुपये, तेवढंच भेटायला पाहिजे होतं. पण आता हे असंच असतं, एका एक साईडचं जास्त असतं, एक साईडची गरज आपल्याला असती म्हणून हे उबेरवाले पैसे देत नाहीत. तर आपल्याला आता इथं पाचशे ऐंशी रुपये दाखवलंय, समजा पाचशे पकडा, ऐंशी रुपये सोडून द्या, म्हणजे दहा रुपये प्रमाणे रेट भेटणार आपल्याला. तर कस्टमरला कॉल करून आपण राईड कन्फर्म केली आहे, सांगितलंय की पाच मिनिटामध्ये येतो म्हणून, तो राईड पण कन्फर्म आहे. आणि बघूया आता राईड कंप्लीट करा. तर आपण आलोय आता कोरेगाव पार्कला, कस्टमरला सोडले, अठ्ठेचाळीस किलोमीटरची राईड भरली, सातशे तेवीस रुपये कस्टमरचं बिल झालं. तर सातशे तेवीस काहीतरी आपण वरती तेवीस रुपये टोल घेतलाय आणि आपल्याला दिलेत पाचशे ऐंशी रुपये. तर टोटल आपलं आधीच्या कस्टमरचं पण टोल आपण सत्तेचाळीस रुपये घेतला होता. सगळे विचारतात टोल, टोल हा एक्स्ट्रा घ्यायचा कधी पण. कस्टमरला आधीच राईड राईड भेटल्यानंतर फोन करायचा आणि सांगायचं की असं असं आहे, आम्हाला टोल भेटत नाही, तुम्हाला एक्स्ट्रा पे करावा लागेल काय जो असेल तो. तर इकडनं जाताना फोर्टी सेवन लागतो, येताना तेवीस रुपये. तर आपण तसा टोल एक्स्ट्रा घेतलाय आणि इथनं आपण आता आपली टोटल झाली पंधराशे एकसष्ट रुपये. टाईम झालाय दहा वाजून चौदा मिनटं आणि गाडी चालली एकशे पंचवीस किलोमीटर आणि अर्धी टाकी सी एन जी आहे, ती एक गाडी खाली बसेल माझ्या हिशोबाने. तर आता इथनं आपण स्टेशनला जाऊ आणि स्टेशनपासनं मग राईड बघूया कुठं पडते. ही एक रॅपिडोकडनं आहे, एरवणने गेली ती. पण आता त्याच्यामध्ये असं आहे की आमच्या बाळाला दहा महिन्याचं बाळ झाल्यानंतर ते इंजेक्शन असतं, ते इंजेक्शन दिले तर त्याला आलाय ताप. तर आता बायको ऑफिसला गेली आहे आणि आई पण आजारी आहे आमची. तर बघू मी आता घरच्या साईडची राईड बघतोय आणि जर आपल्याला घराच्या साईडची राईड भेटली तर आपण निघूया घरी, कारण मग त्याला घ्यायला वहिनी असतात, पण तेच परत भावाचं पोरगं पण असते, भावाचा मुलगा. तर ठीक आहे, आपण आता आणखीन एक दोन ट्रिप करू पटकन, जर आपल्याला आपल्याकडचे भेटतात ते वगैरे वाकड बिकड त्या साईडला स्टेशनला जातो इथनं आणि राईड कुठं भेटते बघूया. आणि आधीच्या कस्टमरचं माझं वेट टाईम जो भेटला तो माझा फर्स्ट टाइमच होता की एवढा वेट टाईम आपण आणि एवढा वेळ पण आपण थांबलो. आपण याच्या आधी एकदा आपण भीमाशंकरला गेलो होतो तेव्हा आपण अठ्ठावीस मिनिटं थांबलो होतो, तेव्हा ती भी भीमाशंकरची राईड आपण घेऊन ती नंतर ती कॅन्सल झाली होती. आणि आता आपण आज हे फर्स्ट टाइम थांबलो का तर आपल्याला सव्वा तास आपण एक तासभर आपण स्टेशनला वेट केला राईड पडायचा, तर राईड सुद्धा पडत नव्हत्या. आणि तिथं मला दोन जण भेटले सुद्धा, एक जण नाईटला काम करतात, वॅगनर आहे त्यांची, ते येतात चाकणवरनं, चाकणवरनं रात्रभर काम करतात, संध्याकाळी सात ते सकाळी सात, अठराशे दोन हजाराचंच काम होतं त्यांचं पण. आज पण त्यांचं काहीतरी अठराशेचं काम झालेलं आहे, एक राईडची वाट बघत होते. आणि नंतर एक जण भेटला, तो पण पार्टनरशिपमध्ये गाडी आहे त्यांची, चार चार लाख रुपये भरून दोघांनी वॅगनर. तर ते बारा बारा तासाच्या हिशोबाने काम करतात, एक जण मॉर्निंगला एक जण नाईटला, असं ते काम करतात, काय जे होईल तेवढं ते. आणि तर इथनं आपण आता स्टेशनला वळू. आपण काय खाल्लेलं नाही, नाश्ता नाही, काय नाही, फक्त चहा पिलेला आहे. सकाळी लवकर उठलो होतो आज, बाळ पण आमचं आजारी आहे त्यामुळं अडीचला उठलो होतो एकदा, नंतर साडेतीनला उठलो.
नंतर मग काय झोपलोच नाही परत, ब्रश वगैरे करून आपलं साडेचारला मी घर सोडलं आणि आता इथनं आपण आता स्टेशन जाऊ. तर बघू, वेळ तर आहे तसा, करायला हरकत नाही, पण आता एक घरी फोन करतो, आधी विचारतो काय हाल आहेत. जर असेल आई उठली असेल तर मग थोडंसं काम करू आपण एक्स्ट्रा, नाही तर मग मी एखादी राईड करून घरी जाईल, कारण ते महत्वाचं आहे जास्त. तर ठीक आहे, बघू काय होते कसं होते, करतो अपडेट. तर येताना आपली गाडी खूप खराब झाली होती, म्हणजे तिकडं मुळशी साईडला कामशेतपासून आपल्याला पिकअप होतं, जवळपास कामशेतमध्येच येतं ते. तर पाऊस भरपूर होता आणि तिकडं चिखल म्हणजे रोडला भयान, ट्रक वगैरे हे ते. तर आपण गाडी आता साईडला घेऊन जिथं कस्टमरला सोडलं तिथं मोकळी जागा होती, थोडंसं एक फडकं मारून घेतले. फडकं म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे व्यवस्थित साफ करून घेतली, काचा वगैरे, हँडल मागचं काच पूर्ण टोटल खराब होती, काही दिसतच नव्हतं, एवढी माती. ते सगळं साफ करून घेतली, बोनेट वगैरे सगळं. आपल्याला ते घाण आवडतच नाही, पण खालचं खालचं नाही पुसलं, कारण तिकडं काय परत होणारच आहे ते. तर ठीक आहे, गाडी कधी पण स्वच्छ ठेवली पाहिजे, आपल्याला पण व्यवस्थित वाटतं आणि ज्यांनी बुक केली त्याला पण व्यवस्थित वाटतं की हा बाबा काहीतरी आहे, गाडी व्यवस्थित आहे, स्वच्छ आहे. तर ती एक सवय सगळ्यांनी घ्यायची लावून का गाडी स्वच्छ ठेवायची नेहमी. तर आता हा रस्ता डायव्हर्ट केलेला आहे त्यांनी, तर इथनं आपण आता बघूया लेफ्ट साईडला कोरेगाव पार्कपासून बाहेर पडून स्टेशन. पुणे स्टेशनपासून आपल्याला रॅपिडोकडनं राईड भेटली एक वाकडची तीनशे पाच रुपये. त्याच्या आधी एक दोन दाखवत होत्या. हिंजवडी फेज वन, एक मिनिट. आपण जेव्हा व्हिडिओ काढत होतो तेव्हा आपल्याला राईड येत होत्या छोट्या छोट्या, पण त्याच्यामध्ये एक दिसली तीनशे अठरा रुपयाची विमाननगरची. सो मी पटकन एक्सेप्ट केली आणि जवळपास एक तास लागला आपल्याला विमाननगरला पोहोचायला. तर गाडी चालली एकशे बहात्तर आणि बारा वाजून बेचाळीस मिनिटं झालेले आहेत आणि आपलं काम झाले. आत्ताच्या राईडचे आपल्याला तीनशे अठरा रुपये दिलेत, कस्टमरला सोडले आपण, आणि टोटल आपलं झाले एकवीसशे चौऱ्याऐंशी रुपये. सहाशे तेवीस रुपये आपलं रॅपिडो झाले आणि पंधराशे एकसष्ट रुपये आपलं उबेरचं काम झालेलं आहे आज. म्हणजे वेळ स्टेशनला भरपूर गेला, म्हणजे मी सव्वा तास वेट केला, त्याच्यानंतर पाऊण तास कस्टमरसाठी वेट केला. त्याचे आपल्याला वेट टाइमचे चार्जेस पण हायेस्ट भेटलेत आजपर्यंत, एकशे एक रुपया वेट टाइम भेटलेला आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आजचा दिवस आणि टार्गेट पण पूर्ण झालं. घरी जायचं होतं आपल्याला लवकर, पण घरी फोन करून विचारलं होतं की बाळाची तब्येत, तर आई उठली आहे, तर आई बघते म्हटली, तर ठीक आहे म्हटलं. आपलं आपल्याला इंटरसिटी पडल्या होत्या बॅक टू बॅक दोन, तर त्याच्यामुळं आपलं आजचं टार्गेट पूर्ण झालेलं आहे. आता तीन काड्या सीएनजी आहे, एक गाडी कधी पण खाली बसेल. तर इथनं आता आपण घराच्या साईडला निघू आणि जर आपल्याला घरच्या साईडला राईड भेटली तर आपण करू, नाहीतर मग आपण इथं स्टॉप करतोय.
तर अशा प्रकारे आजचा दिवस आपला व्यवस्थित गेला. आपण राईड म्हणजे स्टेशनला एवढा वेळ वेट करून पण टार्गेट पूर्ण होऊ शकतं हे आजच्या दिवसातनं आपल्याला कळतं. तर असं जर काम केलं तर व्यवस्थित आहे. आणि त्याच्यानंतर आज दोन जण भेटले आपल्याला कॅब रिलेटेड बिझनेसमधले, तर ठीक आहे. आणि हां, आणखीन एक स्टेशनला एक इन्सिडेंट झाला आपल्यासोबत. तर आपले ज्या राईडसाठी आपण वेट करतो तो हे कस्टमर जेव्हा कुली घेऊन बाहेर आले, सामान होतं त्यांच्याकडे लगेच, तर तिथं रिक्षावाले होते. तर आता आर टी ओवाल्यांनी डायरेक्ट स्टेशनला येणं बंद केलं, थोडंसं जागा ठेवतात मध्ये आणि थोडंसं अंतर देतात. तिथं रिक्षावाले त्यांना अडवतात तिथं. तर रिक्षावाला म्हणतोय की त्या कॅबवाल्याला तुम्ही आत बोलवा. म्हणजे मी मला कळलं ते तसंच बोललेत, कारण तो माणूस आल्यानंतर म्हणला आप अंदर लेके आओ कॅब. आता तिथं बॅरिगेट टाकलेत, कशी काय गाडी जाणार. म्हणला बाबा मी येतो, चल सामान उचलू लागायला, कारण एवढा वेळ थांबलोय. मी स्वतः गेलो, एक बॅग त्याची मोठीवाली बॅग उचलून आणली, पोतं होतं काहीतरी. तर ठीक आहे, बळच म्हणजे रिक्षावाले हे करतात असं की त्यांना राईड भेटली पाहिजे म्हणून. तर ठीक आहे, असो. तर आजचा दिवस आपला सार्थक लागलाय.